लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने नगर परिषदेचे मुख्याधिकारी व विद्युत पर्यवेक्षक यांना 12,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात सापळा रचून जाळ्यात अडकविले. उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची तजवीज सुरू होती. यातील सविस्तर माहिती की तक्रारदार हा नगरातील पथदिव्याची देखभाल व दुरुस्तीच्या कामाचे माहे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे बिल तसेच त्याने केलेल्या कामाचे बिल अदा केल्याचा मोबदला म्हणून यातील नगर परिषदेच्या लोकसेवक नोकर दीपक कैलास शेळके वय 30 वर्ष हा विद्युत पर्यवेक्षक वर्ग 3 यांनी स्वतःसाठी 6,000 रुपये व आकाश अविनाश डोईफोडे वय 32 वर्ष मुख्याधिकारी वर्ग 2 अग्निशमन क्वार्टर जळगाव जामोद यांच्यासाठी 6,000 रुपयाची लाचेची मागणी करीत असल्याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. यासंबंधी मुख्याधिकारी डोईफोडे यांची पडताळणी केली असता लाचेची रक्कम स्वीकारण्यास संमती देऊन लाच रक्कम विद्युत पर्यवेक्षक दीपक शेळके यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. सदरची कारवाई पोलीस उपअधीक्षिका शीतल घोगरे, पोलीस निरीक्षक सचिन इंगळे, महेश भोपळे, सापळा पथक ASI Bhange, police head constable Vilas Sakhare, Pravin Bairagi, Ravi Dalvi, Jagdish Pawar, Vinod Lokhande, police constable Shailesh Sonawane, Swati Wani, नायब पोलीस कॉन्स्टेबल नितीन शेटे, अर्शद शेख, सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांनी वरिष्ठ अधिकारी अमरावती यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. सदर लोकसेवकांनी लाचेची रक्कम स्वीकारताच त्यांना ते राहत असलेल्या नगर परिषद अग्निशमन विभागाच्या क्वार्टरकडे नेण्यात आले होते. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्याची तजवीज सुरू होती. हा सापळा यशस्वी झाल्यानंतर इतरही विभागात अशीच कारवाई होण्याविषयी खमंग चर्चा सुरू होती, तर काही ठेकेदाराबाबतही उलटसुलट संताप व्यक्त करत होते.
DYSP Ghogre, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा. आज जळगाव जामोद नगरपालिका येथे आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. तक्रारदार यांनी पथदिवांच्या देखभाल दुरुस्तीचं काम नगरपालिकेकडून घेतलं होतं. त्या सदर कामाच्या जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 3 महिन्याचं बिल आणि इतर किरकोळ बिल अशा एकूण 80 ते 82 हजार रुपये बिलाचे अदा केले म्हणून 12,000 रुपयाची मागणी दीपक शेळके, विद्युत पर्यवेक्षक वर्ग 3, नगर परिषद जळगाव जामोद यांनी त्यांच्याकडे केली होती. आम्ही त्याप्रमाणे पडताळणी केली. सदरची पडताळणी सगळ्यात आधी नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली आणि नंतर 11, 12 आणि 13 आज 2 दिवस पडताळणी आणि सापळा कारवाई आम्ही लावली. पडताळणीप्रमाणे प्राप्त तक्रारीप्रमाणे पडताळणी यशस्वी झाली, लाच मागणी झाली आणि त्या लाच मागणी लाचेची रक्कम ही मुख्याधिकारी श्री आकाश डोईफोडे यांनी आलोसे क्रमांक 2 दीपक शेळके यांच्याकडे देण्यास संमती दर्शवून देण्यास सांगितली तक्रारदार यांना. त्याप्रमाणे आज सापळा कारवाई आयोजित केली असता 12,000 रुपये लाच स्वीकारताना दीपक शेळके यांना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. तसेच मुख्याधिकारी श्री आकाश डोईफोडे यांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दोघांवर आता पुढील कारवाई चालू असून जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे दोघांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी आपल्या निमित्ताने जळगाव जामोद आणि आजूबाजूच्या परिसरामधील बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना असं आवाहन करते की आपल्याकडे कोणीही खाजगी इसम असू दे किंवा शासकीय नोकर असू दे, शासकीय कामासाठी लाच मागणी केल्यास, पैसे मागितल्यास फक्त पैशाच्या स्वरूपात लाच मागणी होऊ शकत नाही, वस्तूच्या स्वरूपात ही लाच मागणी होऊ शकते. अशी लाच मागणी केल्यास आपण कृपया लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे, दूरध्वनी क्रमांक आहे 07262 242548 आणि 24 तास आमचा टोल फ्री क्रमांक 1064 हा असून या टोल फ्री क्रमांकावरही नागरिक तक्रार करू शकतात. तर माझी आपल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्याकडे कोणी शासकीय कामासाठी लाच मागणी करत असल्यास कृपया आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधा.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.